हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या महत्त्वाच्या आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे खूप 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 रिक्वेस्टेड अशा व्हिडिओला आता आपण खरं तर सुरुवात करूयात. तसं बघायला गेलं ना तर आजचा जो काही व्हिडिओ आहे हा खूप मोस्ट मोस्ट रिक्वेस्टेड आहे. खरं तर याच्या खूप साऱ्या कमेंट्स आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवरचे जे काही व्हिडिओज आहेत त्यावर आलेले आहे. आणि काही कमेंट्स अशा असतात की त्याला मी टाईप करून रिप्लाय लगेच देऊ शकत नाही, ते तुमच्यासोबत बोलून, तुमच्यासोबत शेअर करून, तुमच्या त्या कन्सेप्ट किंवा तुमचे जे काही प्रश्न असतील पडलेले तुमच्या डोक्यात तर ते सॉल्व्ह करणं तितकंच गरजेचं सुद्धा असतं. म्हणजे बोलून टाईप करू शकत नाही प्रत्येक वेळेस. सो त्यातलाच आजची एक कमेंट आहे, ती म्हणजे काय, खरं तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलवर आपले रोजच dress, blouse, cutting, stitching, designs वगैरे याचे व्हिडिओ येतच असतात. पण आता नुकतंच आपण सुरू केलेला आहे तो म्हणजे फ्री ऑनलाईन ड्रेस क्लास, आणि त्यावर ह्या कमेंट्स खूप येत आहेत. आणि तुम्हाला पडलेला प्रश्न आहे तो म्हणजे एका ताईंनी विचारलेला आहे की खरंच YouTubeवरचे व्हिडिओ बघून घर बसल्या ड्रेस किंवा ब्लाऊज शिकू शकतो का? काय मग तुम्हाला पण पडलाय का कधी हा प्रश्न? तर त्याचं मी तुम्हाला उत्तर सांगते. खरं तर आपल्याला जर आपण नवीन असाल, आपल्याला शिवणकामातलं काहीच माहीत नसेल, म्हणजे ड्रेस असो किंवा ब्लाऊज असो, तर ऑब्वियस आहे आपल्याला हा प्रश्न पडणारच आहे की एवढे जण YouTubeला म्हणताय की तुम्ही असं बघून स्टिच करा, तसं बघून स्टिच करा, असं कटिंग करून बघा, तसं कटिंग करून बघा, तर खरंच आपल्याला सुद्धा असे हे व्हिडिओज बघून जमेल का? तर हो, जमेल ना, काय नाही जमणार, त्यात काही अवघड नाहीये. आणि खरं तर ना आता मी माझ्याच व्हिडिओचं सांगते असं नाहीये, YouTube चॅनलवर बरेचसे कटिंग स्टिचिंगचे रिलेटेड व्हिडिओज अवेलेबल आहेत, खूप वेगवेगळे चॅनल्स आहेत आणि प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. सो त्यामध्ये तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल तसं ती पद्धत वापरून तुम्ही ऑब्वियस आहे घर बसल्या ड्रेस आणि ब्लाऊज शिकू शकता. त्यामध्ये अवघड आहे असं काहीही नाहीये, खूप सोपं आहे. लक्ष देऊन जर केलं ना तर नक्कीच तुम्हाला जमेलच. पण महत्त्वाचा प्रश्न आहे, खरं तर बघा आता जर तुम्हाला घर बसल्या ड्रेस ब्लाऊज शिकायचे असेल तर त्यासाठी काय करायचं, YouTubeवर बरेचसे चॅनल्स असतात तर ते बघायचंय, त्यातली तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटते तर ती एक हे करा. नाहीतर असं कराल तुम्ही की याचा एक व्हिडिओ बघणार, त्या चॅनलचा एक व्हिडिओ, त्या चॅनलचा व्हिडिओ, असं करू नका. का? कारण की कसं असतं ना, ड्रेस असो किंवा ब्लाऊज असो, कटिंग आणि स्टिचिंग करण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. कारण मी स्वतःवरून सांगते, आता सपोज फॉर एक्झाम्पल आपण कटोरी ब्लाऊज घेऊ, तर कटोरी ब्लाऊजची सुद्धा कटिंग आणि स्टिचिंग करण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. त्याला ना कमीत कमी 2-3 वेगवेगळ्या पद्धती असतात. आणि ज्या वेळेस तुम्ही एकाच चॅनलचं एक पद्धत बघता, दुसऱ्या चॅनलची दुसरी बघता, तिसऱ्या चॅनलचं तिसरी बघतात, अशा वेळेस काय होतं की तुम्ही स्वतः खूप कन्फ्युज होतात आणि तुम्हालाच कळत नाही की कशा पद्धतीने आपल्याला कटिंग स्टिचिंग करायचे आहे. त्यामुळे टार्गेट करायचं की आपल्याला कुठल्या चॅनलचं नीट कळतंय, कुठली पद्धत सोपी वाटते आणि ते फॉलो करून तुम्ही जर करून बघितलं तर नक्कीच तुम्हाला जमेल. आता मी सांगते, खरं तर आपले जे काही सायली फॅशन डिझायनर हे चॅनल आहेत तर त्यावर ना मी ब्लाऊज आणि ड्रेस दोन्ही क्लासेस घेतलेले आहे. म्हणजे बघा, ब्लाऊज क्लास मी आधीच घेतलेला आहे आणि आता नुकताच ड्रेस क्लास सुद्धा सुरू केलेला आहे. पण जे काही आधीचा ब्लाऊज क्लास घेतलेला आहे, म्हणजे एक 2-2.5 वर्षापूर्वी सुद्धा घेतला आणि आता 2-3 महिन्यापूर्वी सुद्धा घेतला. आता पुन्हा 2-3 महिन्यापूर्वी घेण्याचं कारण हे होतं की आपल्या चॅनलचे सबस्क्राईब हे वाढत होते, सबस्क्रायबर नवीन होते आणि त्यांना आधीचे व्हिडिओ सापडत नव्हते. सो पर्सनली प्रत्येकाला व्हिडिओ शेअर करणं गरजेचं म्हणजे पॉसिबल नव्हतं. सो त्यामुळे मग मी पुन्हा आपला ब्लाऊज क्लास सुरू केला होता. आणि कसं असतं ना, 2-2.5 वर्षापूर्वीचे व्हिडिओ आणि आताच्या व्हिडिओमध्ये सुद्धा थोडा माझा फरक पडतो. कारण कसं असतं ना, दिवसेंदिवस ना आपण नवनवीन शिकत असतो, नवनवीन आपल्याला काही गोष्टी स्वतः स्वतःला कळतात. ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीमध्ये जातो, त्या क्षेत्रात काम करतो, तर अनुभवाने आपल्यामध्ये खूप सारे बदल होत असतात. मग तसंच मलाही काही वाटतात की नाही, ह्या गोष्टी अशा केल्या की अजून सोपं वाटेल. आणि मग दिवसेंदिवस माझं पण तुमच्यासोबत कॅमेरासमोर बोलणं, त्यातला कॉन्फिडन्स लेवल, तुम्हाला एक्सप्लेन करण्याची पद्धत, यात दिवसेंदिवस फरक होत जातो. सो त्यामुळे मग मी पुन्हा खरं तर तुमच्या आग्रह खातर ब्लाऊज क्लास सुरू केला होता. आणि खरं तर ना तुम्ही जर कोणी नवीन असाल ना तर आपल्या खरंच सायली फॅशन डिझायनर ह्या चॅनलवर जाऊन क्लासेसचे व्हिडिओ बघा. त्यावर इतक्या ताईंच्या कमेंट्स आलेल्या असतात. तुम्ही आता मी तुम्हाला ताई मैत्रिणीच आहात तुम्ही, आपली खरं तर ही YouTube फॅमिलीच आहे आणि त्यावर इतक्या साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की thank you ताई, तुमचे क्लासेसचे व्हिडिओ बघून आम्ही ड्रेस शिकलेला आहोत, ब्लाऊज शिकलेला आहोत, सगळ्या पद्धतीचे खरं तर ब्लाऊज त्यामध्ये मी घेतलेले आहेत. आणि मग ते असंच नाही ना की क्लास न करता काही काहींच्या कमेंट्स अशा असतात की क्लास केला होता तरी आम्हाला कळालं नाही, पण तू जर ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने जर केला तर जमते. सो म्हणजे कसं असतं ना, ज्याच्या ज्याची समजण्याची पद्धत असते, मग त्यानुसार मग बघा तुम्ही स्वतः एक्झाम्पल घ्या की इतक्या साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, तर त्यातल्या इतक्या साऱ्या ताई घर बसल्या कुठेही बाहेर न जाता खरं तर ड्रेस क्लास आपला शिकत आहात आणि या आधीचा ब्लाऊज क्लास सुद्धा शिकलेले आहेत, परफेक्ट ब्लाऊज शिकून झालेले आहेत, त्यांचे प्रॅक्टिसही झालेली आहे, फिनिशिंगही छान येते. एवढंच नाही तर आता इन्कम सुद्धा सुरू झालेला. म्हणजे आता 2-3 दिवसापूर्वीच एक ताईंची कमेंट आली होती की तुझे क्लासेसचे व्हिडिओ बघून ब्लाऊज परफेक्ट शिवता येत आहे, फिटिंग तर खूप छान येते, फिनिशिंग सुद्धा, आणि कस्टमरला ते आवडत आहे आणि माझा इन्कम सुद्धा सुरू झालाय. खरं तर अशा कमेंट्स आल्या तर खूप छान वाटतं की माझे व्हिडिओ बघून तुम्ही घर बसल्या शिकताय. कारण की माझं जे काही सायली फॅशन डिझायनर ह्या चॅनलवरचं जे काही काम आहे तर त्याचं मोटिव्ह म्हणजे त्याचा उद्देशच हा आहे की ज्या मैत्रिणी माझ्या अशा आहेत किंवा ताई काकू ज्या अशा आहेत की त्या घराबाहेर जाऊन शिकू शकत नाही, पण शिकण्याची खूप इच्छा आहे, म्हणजे ड्रेस ब्लाऊज शिकायचा आहे किंवा काही ना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, पण काय करावं हे समजत नाहीये. सो तुम्ही हे क्लासेसचे व्हिडिओ घर बसल्या तुमच्या टाइमनुसार, बंधन नाहीये की ह्याच टाइमला तुम्ही व्हिडिओ बघितला पाहिजे. मी माझ्या टाइमनुसार दुपारी व्हिडिओ टाकते, तुम्ही तुमच्या टाइमनुसार तो व्हिडिओ कधीही बघू शकता. आज बघू शकता, दुपारी, संध्याकाळी, दुसऱ्या दिवशी, कधीही कधीही बघू शकता आणि घर बसल्या एकदम परफेक्ट असे तुम्ही ब्लाऊज नक्कीच शिवू शकतात. आता तर मी म्हटल्याप्रमाणे ड्रेस क्लास सुद्धा सुरू केलेला आहे, सो तुम्ही नक्कीच ड्रेस तर शिकू शकता. आणि असंही मी अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते. डायग्रॅम, लुझिंग, मार्जिन, फॉर्म्युले, कॅल्क्युलेशन हे सगळंच तुमच्यासोबत शेअर करत असते. म्हणजे मला कसं वाटतं ना की तुम्ही घर बसल्या सगळं परफेक्ट शिकावं, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम यायला नको आणि घरातून बाहेर जाऊन मग शिकणार परत असं व्हायला नको खरं तर. यासाठी म्हणजे माझं असं मोटिव्ह असतं की माझा क्लास जर तुम्ही एकदा अटेंड केला तर तुम्हाला परफेक्ट असं शिवता आलंच पाहिजे, त्यामध्ये पुन्हा प्रॉब्लेमच नको किंवा परत परत क्लास करायची गरजच पडायला नको. सो या पद्धतीने मी खरं तर सांगण्याचा प्रयत्न करत असते. तुम्ही जरी कोणी असाल, तुम्हाला ड्रेस ब्लाऊज शिकायचे असेल घर बसल्या, तर हो तुम्ही YouTubeचे व्हिडिओ बघून घर बसल्या परफेक्ट असे ब्लाऊज शिकू शकता. फक्त त्याची थोडी पद्धती आहे. तर काय करायचं आता, जर का तुम्हाला मी म्हटलंच की तुम्हाला जे पद्धत सोपी वाटत असेल त्या चॅनलवरचे व्हिडिओ बघून तुम्ही करू शकता, मग कुठलंही असो. पण आता सपोज जर तुम्ही कोणी माझे क्लासेसचे व्हिडिओ बघून जर शिकत असाल तर पहिला जो क्लास आहे तर तो सुद्धा 48 दिवसाचा घेतलेला आहे, दुसरा सुद्धा 25-30 दिवसांचा क्लास घेतलेला आहे. सो मग सुरुवातीला काय करायचं का पहिल्या दिवसापासून सुरुवात करायची. आणि खरं तर मी क्लासेसचे व्हिडिओ अशा पद्धतीने टाकते की जरी तुम्ही नवीन शिकत असाल, तुम्हाला मशीन कामाबद्दल काहीच माहिती नसेल तरी सुद्धा तुम्ही शिकू शकता. सो मी अगदी स्टेप बाय स्टेप घेतलेला आहे, म्हणजे मशीन कसं चालवायचं, पायाने कसं चालवायचं, इथून आपण खरं तर त्या क्लासला सुरुवात केलेली आहे. मशीन कामासाठी कुठल्या गोष्टी लागतात, कुठल्या वस्तूला काय म्हणतात, त्या कुठून आणायच्या, क्लासेससाठी कशी तयारी करून ठेवायची, कुठल्या वस्तू आणून ठेवायच्या, तर हे सगळं डिटेल मी त्या क्लासेसच्या व्हिडिओत घेतलेलं आहे. मग काय करायचं, तुम्हाला जर खरंच घर बसल्या शिकायचं असेल तर क्लासेसचे व्हिडिओ जायचा, पहिल्या दिवसाचा बघायचा. आणि माझं म्हणणं आहे कितीही दिवसाचे व्हिडिओ असो, एका दिवसाला एकच करायचा का ते सांगते. कसं असतं ना, आपण नवीन नवीन जेव्हा शिवायला जातो किंवा एखादी गोष्ट शिकायला जातो तर आपल्याला असं वाटतं की नाही आता हे झालं नाही, याच्या पुढचं पण करू, त्याच्या पुढचं पण करू. आणि व्हिडिओ आता ज्यावेळेस मी त्या त्या दिवशीच टाकत असेल त्यावेळेस तरी तुमच्याकडे ऑप्शन नसतो की तुम्ही मी आज पहिल्या दिवसाचा व्हिडिओ टाकला तुम्ही पहिल्याच दिवसाचा बघणार आहे, दुसऱ्या दिवसाचा तुम्हाला अवेलेबल होणार नाही, तुम्ही दुसऱ्याच दिवशी टाकणार आहे. पण आता ह्या टाइमला व्हिडिओ सगळे अवेलेबल आहेत.
ऑलरेडी चॅनलवर आपल्या सायली फॅशन डिझायनर. मग अशा वेळेस काय होतं की तुम्ही पहिला झाला का लगेच दुसरा तिसरा बघतात आणि पटपट पटपट करायला जातात आणि सगळा गोंधळ करून ठेवतात. खरं तर काय करायचं की मी पहिल्या दिवशी जे शिकवते ते पहिल्याच दिवशी करायचं, फक्त एकाच दिवशी. मग ते वहीमध्ये व्यवस्थित लिहून ठेवा, जे सांगितलं ते नीट पुन्हा पुन्हा समजून घ्या. अशा पद्धतीने समजून घ्या की परत ती गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची गरजच पडायला नको. मग आज मी फक्त कटिंग घेतली आहे. सो हो, फक्त कटिंगच करा ना, मग बाकीचं काहीच करू नका. लगेच स्टिचिंगच्या मागे पळूच नका. एकदा केली पुन्हा परफेक्ट करा, दोनदा करा, तीनदा करा, 3-4 वेळेस प्रॅक्टिस करा. त्याने काय होतं की परफेक्शन येतं आपल्या कटिंगमध्ये, आपले कर्व वगैरे एकदम परफेक्ट होतात. आणि मग काय होतं की 5 मिनिटं लागणार आहे, सपोज आता फॉर एक्झाम्पल नवीन शिकताय 10 मिनिटं कटिंगला लागताय, पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करणार तर काय होणार, परफेक्शन येणार, त्या गोष्टी सोप्या वाटणार, त्याचबरोबर टाइम पण कमी लागणार. म्हणजे तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करणार तेवढी त्या गोष्टीला तुम्हाला करायला टाइम कमी लागणार आणि कमीत कमी टाइममध्ये परफेक्ट असं तुमचं काम होणार. सो त्यासाठी प्रॅक्टिसची खूप गरज आहे. त्यामुळे पहिल्या दिवशी जे शिकवलं ते त्याच दिवशी फक्त प्रॅक्टिस करा, लगेच दुसऱ्या दिवसाचं घेऊच नका. दुसऱ्या दिवशी जे शिकलेलं आहोत तर ते दुसऱ्या दिवशी त्याची प्रॅक्टिस करा. तुमच्याकडे टाइम जास्त असेल तर तुम्ही जास्त प्रॅक्टिस करा, कमी टाइम असेल तर आज थोडी प्रॅक्टिस केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा प्रॅक्टिस करा. कारण की हे काम असं आहे की याला प्रॅक्टिसची गरज आहे. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस करणार तेवढं तुमच्या कामात परफेक्शन येणार. म्हणजे काय, पटकन काम होणार कमीत कमी टाइममध्ये, त्याचबरोबर परफेक्ट फिनिशिंग येणार, परफेक्ट फिटिंग येणार, त्या कामामध्ये तुमचा इंटरेस्ट वाढणार, ते करूशी वाटणार आणि प्रॉपर परफेक्ट सुद्धा होणार, म्हणजे चुका सुद्धा टाळता येईल. सो त्यासाठी परफेक्ट परत परत त्या गोष्टीची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. सो साधी गोष्ट आहे, तुम्हाला मशीन जरी शिकायची असेल तर तुम्ही प्रॅक्टिस करा. मी ते खरं तर मशीन कशी शिवायची, धागा दोरा, बॉबिन केस काय असतं, मशीनला कुठले पार्ट्स असतात, बॉबिन कशी भरायची वगैरे ह्या सगळ्या डिटेल एकदम व्हिडिओ क्लासेसमध्ये घेतलेला आहे. सो म्हणजे माझा उद्देश हाच आहे, जर तुम्ही कोणी नवीन असाल तर ते क्लासेसचे व्हिडिओ बघून स्टेप बाय स्टेप बघून तुम्हाला मशीन कामातलं काहीच माहित नसेल, अगदी मशीन कुठली वापरायची कशी वापरायची हे सुद्धा माहित नसेल तरी सुद्धा तुम्ही आपले व्हिडिओ बघून घर बसल्या परफेक्ट असे क्लासेस नक्कीच करू शकता. तुम्हाला जर आपला क्लास तुम्ही घर बसल्या केला तुम्हाला दुसऱ्या कुठल्याच क्लासची गरज पडणार नाही, इतक्या सोप्या पद्धतीने मी घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यामध्ये बरेचसे पॅटर्न्स आहे, म्हणजे ब्लाऊजमध्ये बरेच प्रकार असतात. कटोरी ब्लाऊज असतो, 4 टक्स असतो, 1 टक्स असतो, प्रिन्सेस असतो, बोटनेक असतो, प्रिन्सेसमध्ये 3 पीस प्रिन्सेस असतो, रेग्युलर प्रिन्सेस असतो. त्याचबरोबर 4 टक्स 1 टक्स मध्ये सुद्धा विथ क्रॉस पट्टी, विदाउट क्रॉस पट्टी, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या क्लासेसमध्ये कव्हर केलेल्या आहेत. तुम्ही स्टेप बाय स्टेप जर केलं तर नक्कीच तुम्ही घर बसल्या परफेक्ट ड्रेस आणि ब्लाऊज दोन्हीही शिकू शकतात. I hope तुमच्या लक्षात आलं असेल कशा पद्धतीने. त्याचबरोबर महत्वाचा पॉइंट आहे, बरेच जण मला कमेंट करतात की ताई ही कटिंग परत एकदा टाक का. माझं म्हणणं आहे तुम्हाला एकदा बघितल्यावर लक्षात नाही आलं ना तोच व्हिडिओ तुम्ही परत बघा.
पुढच्या वेळेस बघताना तुम्हाला अजून चांगलं कळेल, तिसऱ्यांदा बघताना पूर्णच कळेल. म्हणजे कसं असतं ना, प्रत्येकाची बुद्धी ही वेगळी असते. काहींना एकदा सांगितलेलं कळतं, काहींना दोनदा सांगावं लागतं, काहींना तीनदा सांगावं लागतं. म्हणजे ज्याच्या त्याच्या बुद्धिमत्तेवर असतं ते. ते काय आपल्या हातात नसतं. काहींचं लवकर होतं, काहींना लेट होतं. सो ठीक आहे ना, तुम्हाला जसं होतंय तसं व्हिडिओ तुमच्याकडे अवेलेबल आहे, मग तुम्ही एकदा बघा, एकदा नाही लक्षात आलं परत बघा, नाही लक्षात आलं परत बघा, तिसऱ्यांदा तर नक्कीच तुम्हाला जमणारच आहे ना. आणि अजून एकदा बघितलं तर एकदम परफेक्ट समजणार आहे. सो त्यामुळे तुम्ही एखादी गोष्ट जर तुम्हाला कळत नसेल व्हिडिओतली तर तो व्हिडिओ मागे घेऊन पुन्हा मी काय सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने सांगितलेलं ते पुन्हा पुन्हा जर बघितलं तर नक्कीच तुमच्या लक्षात येईल. सो अशा पद्धतीने जर का तुम्ही तुमचं म्हणजे काम चालू ठेवलं तर नक्कीच तुम्ही घर बसल्या परफेक्ट असे ड्रेस आणि ब्लाऊज नक्कीच शिकू शकाल. तुम्हाला बाहेर कुठेही क्लास करण्याची गरज सुद्धा पडणार नाही. आणि पुन्हा सांगते, कंपल्शन नाहीये की सायली फॅशन डिझायनरचे व्हिडिओ बघूनच तुम्ही शिकले पाहिजे. त्यापेक्षा जर एखादी सोपी पद्धत असतील, एखाद्या युट्यूबवर एखाद्या चॅनलवर व्हिडिओ असेल एखाद्या युट्यूबरचा, सो ते सुद्धा तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला जे सोपं वाटेल तेच. फक्त माझा मुद्दा हाच आहे की अवघड असं काहीच नाहीये, खूप सोपं आहे, तुम्ही नक्कीच शिकू शकता. त्याचबरोबर त्या ताईंना पडलेला प्रश्न की खरंच घरी बसल्या YouTubeचे व्हिडिओ बघून ड्रेस ब्लाऊज शिवू शकतात का, तर I hope so तुम्हाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. आणि जमल्यावर मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला जमलेलं आहे की नाही. ठीक आहे, सो चला, हा महत्त्वाचा टॉपिक मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, खूप गरज वाटली त्याची, कारण की आता व्हिडिओ बघणाऱ्या बऱ्याचशा ताई अशा असतील की त्यांना सुद्धा ड्रेस ब्लाऊज येत नसेल, पण कुठेतरी मनात इच्छा असेल शिकण्याची आणि ते बाहेर जाऊन शिकू शकत नसाल. आणि तुम्हाला पण कधी कधी प्रश्न पडला असेल की खरंच नुसते YouTubeचे व्हिडिओ बघून तुम्ही घर बसल्या ड्रेस ब्लाऊज शिवू शकाल की नाही, तर नक्कीच शकाल. आणि तुम्ही जर असेल कोणाची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच शिका. मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने करा. जे जे शिकाल त्या त्या दिवशी ते ते वहीमध्ये लिहून सुद्धा ठेवत चला. काय होतं, लिहिल्याने आपण म्हणतो ना की ते आपल्या पक्का डोक्यात बसतं. आणि ती वही आपल्याला नेहमी कामात सुद्धा येते. म्हणजे सपोज आता काही कारणास्तव तुमचा थोडाफार गॅप जर झाला आणि वही बघून तुम्हाला पुन्हा जशीच्या तशी कटिंग आठवावी, खरं तर यासाठी मी नेहमी सांगत असते की वहीमध्ये लिहून ठेवायच्या, महत्वाच्या काही गोष्टी नोट डाऊन करून ठेवायच्या आणि ती सवयच लावायची. ठीक आहे, सो चला, खूप बोललं आहे. खरं तर या टॉपिकवर जेवढं बोलू ना तेवढं कमीच आहे, पण तरी सुद्धा मी खूप कमी शब्दात तुम्हाला महत्वाचं एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope so तुमच्या लक्षात आलं असेल. ठीक आहे, सो चला मग आता आपला आजचा छानसा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.
Bye bye.